जुगार अड्ड्यावर छापा, सात जुगारी गजाआड. API मधुसूदन घुगे यांची कारवाई. बीड प्रतिनिधी. बीड तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीत दि. 8 जुलै 2025 रोजी मौजे मैंदा येथे सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर छापा टाकून सात जुगारींना अटक केली. त्यांच्याकडून रोख रक्कम आणि तीन मोटारसायकलींसह एकूण सुमारे 70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे परिसरात अवैध धंद्यांना चाप बसल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोपनी गोलवाल साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत मैंदा गावातील अर्जुन अंकुशकर यांच्या घराशेजारील लिंबाच्या झाडाखाली काही इसम तिरट नावाचा जुगार खेळत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोपनी गोलवाल साहेब यांनी प्रभारी अधिकारी सपोनी घोगे साहेब यांना कळवून सपोनी मधुसूदन घुगे, पोपनी अर्जुन गोलवाल, पोशी 887 अविनाश सानप, पोशी 1260 दिलीप सोनवणे, पोशी 1944 वैजीनाथ मगर यांच्या पथकासह दोन पंचांना घेऊन दुपारी पहाटेचे 3 वाजून 45 मिनिटे वाजता छापा टाकला. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचताच अर्जुन अंकुशकर यांच्या घराशेजारील लिंबाच्या झाडाखाली मोटारसायकली गोलाकार लावून सात इसम पत्त्यांवर पैसे लावून तिरट जुगार खेळताना आढळून आले. पोलिसांना पाहताच जुगार खेळणारे इसम पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. मात्र एक इसम आपली मोटारसायकल सोडून पोलिसांची नजर चुकवून पळून जाण्यात यशस्वी झाला. अटकेतील आरोपींची नावे: 1. अर्जुन ईश्वर अंकुशकर, वय 38, रा. मैंदा, ता. जी. बीड. 2. रणजितसिंग नानकसिंग टाक, वय 33, रा. वडवणी, ता. जी. बीड. 3. संतोष रामनाथ मुळे, वय 35, रा. बाहेगव्हाण, ता. वडवणी, जी. बीड. 4. शंकर पांडुरंग ढगे, वय 27, रा. चिंचवण, ता. वडवणी, जी. बीड. 5. सुभाष हिरामन चव्हाण, वय 36, रा. ढोरवाडी परभणी तांडा, ता. जी. बीड. 6. अतिश हरिदास मस्के, वय 23, रा. बाहेगव्हाण, ता. वडवणी, जी. बीड. 7. विलास बापूराव बापमारे, वय 38, रा. मैंदा, ता. जी. बीड यांच्या ताब्यातून एकूण 23,880 रु रोख, सात मोबाईल व तीन दुचाकी असा एकूण रु. 3,73,880 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोपनी अर्जुन गोलवाल यांनी दोन पंचांसमक्ष जागेवरच पंचनामा करून मुद्देमाल ताब्यात घेतला आणि आरोपींसह पिंपळनेर पोलीस ठाण्यात हजर झाले. याप्रकरणी पोको 2021.